लागतील पाय टळती अपाय सर्व त्याचे. जय जय साई राम बोलो ओम साई राम, जय जय साई राम बोलो साई राम.
शिर्डीस ज्याचे लागतील पाय हो, टळती अपाय सर्व त्यांचे. जय जय साई राम बोलो साई राम, जय जय साई राम बोलो साई राम.
माझ्या पवित्र आणि महान शिर्डीमध्ये जोही माझा भक्त येईल त्याच्या सर्वांगीण जीवनाचं मी कल्याण करतो. त्याचे पाय जरी माझ्या शिर्डीला लागले तर माझ्या शिर्डीच्या मातीमध्ये एवढी ताकद आहे, त्याच्या आयुष्यामध्ये जेवढे अपाय आहेत की जे त्याच्या आयुष्याला त्रासदायक ठरणार आहे त्या सर्व अपायांचं क्षालन मी केल्याशिवाय राहणार नाही. स्वतःही पेक्षा ज्या भूमीमध्ये आपलं अवतार कार्य झालं त्या भूमीला महान करणारा साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
ए आकाशात तारका शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
आकाशात तारका शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
माझ्या समाधीचे पायरी चढेल, दुःख हे हारेल सर्व त्याचे. जय जय साईराम बोलो साईराम, जय जय साईराम बोलो साईराम.
जय जय साईराम बोलो जय साईराम, जय जय साईराम बोलो साईराम.
माझ्या समाधीची पायरी चढून जो माझ्यापर्यंत येईल त्याच्या जीवनातली मी दुःख बाजूला करेल. शिर्डीला आल्यावर अपाय जातील, परंतु जीवनाचं दुःख हे कधीही आपल्या अवतीभोवती फिरत असतं. आपण पुढे चलावं तर आपल्याला सावलीसारखं आपल्याला दुःख धरून बसतं. जे दुःख आपल्या जीवनात कधीही बाजूला होणार नाही त्या संपूर्ण दुःखाला कायमचा निरोप देणारा साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
देव नाही, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
ए आकाशात तारका शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
हे आकाशात तारका शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
जरी हे शरीर गेलो मी टाकून, तरी मी धावेन भक्तासाठी.
जरी हे शरीर गेलो मी टाकून, तरी मी धावेन भक्तासाठी.
माझ्या लोकांना असं वाटेल माझी समाधी आहे, मी या ठिकाणी नसेल, तर तसं नाही आहे. मी जरी हे शरीर टाकून गेलो तरी मी आजही भक्तासाठी धावतोय. लोकांना असं वाटलं की साईबाबा आता नाही आहेत, मग जे आता नाही तर त्यांची आम्ही भक्ती का करावी? तसं अजिबात नाही आहे. जरीही बाबा शरीर टाकून गेले तरीही बाबा आजही भक्तांसाठी पावलं पावले धावून येतात. भक्तांची जी भक्ती आहे त्या भक्तीला आत्मविश्वासानं कायम वाढत ठेवणारा साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
ए आकाशात तारका शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
हे आकाशात तारका शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
नवसास माझे पावेल समाधी, धरा दृढ बुद्धी माझ्या ठाई.
नवसास माझी पावेल समाधी, धरा दृढ बुद्धी माझे ठाई.
मी आहे की नाही याची खात्री तुम्हाला व्हावी असं वाटत असेल तर एक रीत सांगतो तुम्हाला. मला नवस करा, मी नवस करून आहे की नाही याची तुम्हाला खात्री होईल. मनात तुमचा एखादा संकल्प जो आहे तो संकल्प सिद्धीला जावा याकरिता मला काहीतरी तुम्ही साकडं घालून बघा.
फक्त तुमची बुद्धी स्थिर ठेवा आणि मग माझ्याकडे या. भक्तांना भक्ती करावी, परंतु ती भक्ती करत असताना ती भक्ती चुकू नये याकरिता भक्तीची रीत तुम्हा आम्हाला सहज सांगून देणारा साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
हे आकाशात तारका शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
हे आकाशात तारका शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
नित्य मे जिवंत जाना हेची सत्य, नित्य घ्या प्रचेत अनुभवे. जय जय साई राम बोलो ओम साई राम, जय जय साई राम बोलो ओम साई राम.
जय जय साई राम बोलो साई राम, जय जय साई राम बोलो साई राम.
या भूलोकावरती ईश्वराचं जे स्वरूप आहे, गीतेमध्ये भगवंताचं वचन आहे, नैनं छिदंती शस्त्राणि नैनं दहति पावकः. माझं जे स्वरूप आहे ते नित्य आहे, सत्य आहे, ते कधीही मिटणार नाहीये. असं जे माझं सत्यताचं स्वरूप आहे त्या स्वरूपाचा तुम्ही अनुभव घ्या. निवळ मी नित्य सत्य आहे, माझा नाश कधी होत नाही हे मानू नका, तर प्रत्यक्ष अनुभव घ्या. भक्ती करा, परंतु ती अनुभवाला स्थित नाही असं सांगणारा साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
हे आकाशात तारका शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
हे आकाशात तारका शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
शरणा माझा आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी.
शरण मज आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी.
भक्ताची शाश्वत असणारी मनेचे मनाची इच्छा पूर्ण व्हावी याकरिता या परमात्म्याने हे वचन दिलंय, जो मला शरण आला मी त्याला वाया जाऊ देत. तुम्ही फक्त माझ्या शरणागतीला आल्यानंतर तुमच्या ठाई तुमच्या पदरामध्ये मी दिल्याशिवाय राहणार नाही अशी खात्रीपूर्वक दानत्वाची महती देणारा साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
हे आकाशात तारका शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
हे आकाशात तारका शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
जो जो मज भजे जैसा जैसा भावे, तैसा तैसा पावे मी त्यासी.
जो जो मज भजे जैसा जैसा भावे, तैसा तैसा पावे मी त्यासी.
तुमचा मी भार वाहीन सर्वथा, नव्हे हे अन्यथा वचन माझे.
तुमचा मी भार वाहीन सर्वथा, नव्हे हे अन्यथा वचन माझे.
तुम्ही ज्या भावानं माझा भजाल त्या भावानं देण्याची खात्री मी तुम्हाला देतो. म्हणून बाबांना तुमचा भाव मला अर्पण करा, आणि तो करत असताना, निवळ भाव अर्पण करत असताना तुमच्या सर्वस्वी जीवनाचा भार माझ्यावर तुम्ही टाका. मी तुम्हाला वचन देतो बाबांनो की मी तुम्हाला त्यातनं बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. जीव देवापाशी जाईल, परंतु अधिकार नसेल तर दूर लोटला जाईल. परंतु जो अधिकारहीन आहे, पात्र नाही, अशा प्रत्येकाला अगदी काखेत घेऊन जिव्हाळ्याचं, मातृत्वाचं पवित्र आणि महान असणारा अमृत पाजणारा साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
हे आकाशात तारका शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
आकाशात तारका शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
जाना येते आहे सहाय्य सर्वास, मागे जे जे त्यास ते ते लाभे.
जाना येथे आहे साह्य सर्वास, मागे जे जे त्यास ते ते लाभे.
माझ्या या दालनामध्ये मी प्रत्येकाला देण्याकरता बसलोय, मी द्यायला तत्पर आहे. फक्त तुम्ही मागा, मागण्याची तयारी ठेवा बाप्पांनो, मी तुम्हाला देतो. परंतु तुम्ही मागत असताना नेमकं कोणत्या कोटीनं मागावं आणि कोणत्या कोटीनं तुम्हाला मिळेल याचं संपूर्ण सूत्र जे आहे ते सूत्र या पवित्र आणि पावन असणाऱ्या साई चरित्रात आहे. म्हणून साई चरित्राच्या अनुषंगानं तुम्ही जर तुमच्या आयुष्यामध्ये भगवंताला मागणं टाकलं तर त्याची पूर्ण इच्छा मनस्वी पूर्ण करणारा साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
हे आकाशात तारका शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
आकाशात तारका शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
माझा जो झाला काया वाचा मनी, तयाचा मी ऋणी सर्व काळ.
माझा जो झाला काया वाचा मनी, तयाचा मी ऋणी सर्व काळ.
जो माझा होईल तो तीन तत्वानं देवाचा होईल, काया वाचा आणि मन. काया म्हणजे शरीर, वाचा म्हणजे वाणी, मन म्हणजे अंतःकरण. जो शरीर वाणी आणि अंतःकरण मला अर्पण करेल मी त्याचा कर्जदार बनेल. वास्तविक तसा विचार केला तर आपण देवाचे कर्जदार आहोत. त्यानं एवढं आपल्याला दिलं पण आपल्याकडनं काही त्याचं परतावा गेला नाही. परंतु काया वाचा मनाने जर काया वाचा मनानं देवाला तुम्ही शरणागतीला गेला तर देव कर्जदार बनतो. भक्तासाठी देवाची कर्जदार बनण्याची तयारी आहे. सांगावंसं वाटतं की भक्तांसाठी कर्जाची सुद्धा पेढी डोक्यावर घेणारा साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
साईबाबा सारखा देव नाही, साईबाबा सारखा देव नाही.
साई म्हणे तोचे तोची झाला धन्य, झाला जो अनन्य माझे बाये. जय जय.